नमस्कार मित्रांनो, भक्तिप्रेम या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया शिवरात्रीचे महत्त्व आणि पूजाविधी. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत पवित्र मानले जाते आणि या दिवशी भगवान शिवाची पूजा करून भक्त त्यांचा आशीर्वाद घेतात. याचा धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही मोठा महत्त्व आहे. हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या विवाहाचा दिन म्हणूनही ओळखला जातो. तसेच या दिवशी भगवान शिवाने आपल्या भक्तांना आत्मज्ञान दिल्याचे मानले जाते. आता बघूया शिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची आराधना केल्याने मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. तसेच या दिवशी महामृत्युंजय मंत्र जपल्याने आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. योग आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहता महाशिवरात्रीच्या रात्री पृथ्वीची चुंबकीय ऊर्जा विशेष प्रकारे कार्यरत असते. त्यामुळे या दिवशी रात्रभर जागरण करून ध्यानधारणा केल्यास चैतन्यवृद्धी होते. या दिवशी उपवास आणि ध्यानधारणा केल्यास मन शांत होते आणि आत्मसंयमाचा विकास होतो. महाशिवरात्रीच्या व्रतानुसार दिवसभर उपवास ठेवून रात्रभर जागरण आणि ओम नमः शिवाय याचा जप करावा. आता पाहूया महाशिवरात्रीची पूजा पद्धती. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवभक्त विविध प्रकारे भगवान शिवाची पूजा करतात. काही ठिकाणी विशेष पारंपरिक विधी केले जातात. या दिवशी उपवास करून संध्याकाळी फळाहार किंवा दूध घेतले जाते. काही जण निर्जला उपवासही करतात आणि केवळ पाण्यावर राहतात. रुद्राभिषेक आणि विशेष पूजा कशी केली जाते? शिवलिंगावर पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, तूप आणि साखर अर्पण केले जाते. बेलपत्र, धतुरा, भस्म, फुले, फळे अर्पण करून शिवपूजा केली जाते. रुद्राभिषेक केल्याने इच्छित फळांची प्राप्ती होते. या दिवशी संपूर्ण रात्री जागरण करून शिवनामस्मरण व भजन कीर्तन केले जाते. ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्र यांचा जप केल्याने मानसिक आणि आध्यात्मिक शांती मिळते. महाशिवरात्री हा फळ धार्मिक सण नसून तो आत्मशुद्धी आणि आत्मज्ञानाचा मार्गही आहे. या दिवशी भगवान शिवाची भक्तिभावाने पूजा केल्यास मानसिक शांती, मोक्ष आणि चांगले आरोग्य लाभते. शिवरात्रीच्या निमित्ताने जीवनात सात्विकता, संयम आणि सकारात्मकता आणण्याचा संकल्प करावा. हर हर महादेव.